स्पर्श प्रेमाचा भाग सोळा. अवी आणि रंजू एकमेकांच्या डोळ्यात हरवलेले असतात. काही वेळात रंजू भानावर येते आणि इकडं तिकडं बघत बोलते, तुम ही सोचो कैसे प्रपोज करना है, मुझे नींद आ रही है, मैं जाती हूँ. ती जायला उठणार तेवढ्यातच अवी तिचा हात पकडतो. ती तेथेच थांबते. अवी तिच्या समोर उभा राहतो. अवी, अगर मैं ठीक से प्रपोज करूंगा तो ही हाँ बोलेंगी ना? तिच्या डोळ्यात बघत बोलतो. रंजू, पहिले तुम प्रपोज करो, फिर से मैं सोचूंगी जवाब क्या देना है. बोलत हळूहळू मागे सरकते आणि पूर्ण वाक्य बोलून झाल्यावर तिथून पळून जाते. अवी गालात हसत तिच्याकडे बघत राहतो. मग तोही झोपायला जातो. दुसऱ्या दिवशी हळदीचा कार्यक्रम असतो. मुली रोशनीला तयार करत असतात तर मुलं गुपचूप त्यांच्या प्लॅनवर काम करत असतात. हळदीच्या वेळी अमितची उष्टी हळद रोशनीला लागणार असते. मुलं ती हळद बदलतात. हळदीचा कार्यक्रम पण होतो. सर्व ग्रुप उद्या लग्नात सगळं प्लॅनिंगप्रमाणे होईल का याचा विचार करत असतात. लग्नाच्या दिवशी रोशनी तयार होत असते. अमित मंडपात नवरीची वाट बघत असतो. तेवढ्यातच तिथं पोलीस येतात. मुलांनी अमित आणि सरकारांविरुद्ध सगळे पुरावे पोलिसांना दिलेले असतात. त्यामुळे पोलीस त्या दोघांना अटक करायला आलेले असतात. अमित आणि सावकारला कळतं की हे सगळं पुण्यावरून आलेल्या रोशनीच्या मित्रांनी केलेलं आहे. पोलीस गावातले असले तर दोघांचं चालत असतं, पण वरिष्ठ अधिकारी पण आल्याने गावातल्या पोलिसांना त्यांना अटक करावीच लागली. अमित आणि सावकार दोघांना अटक होताच मुली रोशनीला घेऊन येतात. सगळे आणलेल्या दोन गाड्यांमध्ये बसतात. वीर रोशनी, अवी रंजू, विशाल कोमल आणि रोशनीची आई एक कारमध्ये आणि अमर तनू, आकाश आरती आणि विद्या एका कारमध्ये बसलेले असतात. दोन्ही कार वेगवेगळ्या दिशेने जातात. विशाल वीर रोशनी, अवी रंजू आणि रोशनीच्या आईला एका हॉटेलजवळ सोडतो. अवी आणि रंजू त्यांच्यासोबत मदतीसाठी थांबतात. विशाल आणि कोमल दोघे त्या कारने पुढे जातात. दुसरी कार वेगळ्या रस्त्याने पुण्याकडे जात असते. सावकारांची माणसे दोन्ही कारचा पाठलाग करत असतात. अमित आणि सावकारांच्या यांच्या विरुद्ध पुरावे भेटल्याने त्यांना पोलिसांच्या तावडीतून निघता येत नव्हतं, पण त्यांची माणसे त्यांचा बदला घेण्याचा प्रयत्न करत असतात. ती माणसे मोकळा रस्ता बघून दोन्ही गाड्यांना धडक देतात. विशालच्या कारला धडक दिल्यावर त्यांची कार रोडवरून खाली उतरते आणि झाडाला जाऊन धडकते. दोघांना थोडं खरचटतं. ते दोघे जिवंत आहेत की नाही बघण्यासाठी गाडी थांबवतात. विशालच्या लक्षात येताच तो आणि कोमल तिथूनच गुपचूप निसटतात. त्या माणसांना कारमध्ये कोणी दिसत नाही तर ते आजूबाजूला शोधायला लागतात. त्याचवेळी दुसऱ्या कारचाही ॲक्सिडेंट झालेला असतो. त्या कारमध्ये असणाऱ्या सगळ्यांना खूप लागलेलं असतं. ती माणसे त्यांना बघतात तर सगळे रक्तबंबाळ होऊन बेशुद्ध झालेले असतात.
त्या माणसांना वाटतं या रस्त्याने जास्त कोणी येत नाही, तर हे जिवंत असतील ते पण मरतील, म्हणून ती लोकं निघून जातात. थोड्या वेळाने अमरला शुद्ध येते. तो बघतो तर बाकी सगळे खूप रक्तबंबाळ झालेले असतात. तो सगळ्यांना शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत असतो. काही वेळाने आकाश आणि आरती शुद्धीवर येतात. तनू आणि विद्याला खूप लागलेलं असतं, त्यामुळे त्या शुद्धीवर येतच नाही. तनूला रक्तबंबाळ बघून अमरचा थरकाप होतो. त्याला काय करावं सुचतच नाही. नको नको ते विचार डोक्यात यायला लागतात. आकाश त्याच्या खांद्यावर हात ठेवतो आणि त्याला धीर देत बोलतो, आधी आपण हॉस्पिटलमध्ये कसं जायचं ते बघू, कोणाला काहीच होणार नाही. अमर कारमध्ये मोबाईल बघ शोधायला लागतो. त्याला मोबाईल सापडतो. तो ॲम्ब्युलन्सला कॉल करतो. काही वेळात ॲम्ब्युलन्स तिथे येत असते. सगळ्यांना हॉस्पिटलमध्ये नेतात. तनू आणि विद्या बेशुद्धच असतात. डॉक्टर त्यांना इमर्जन्सी रूममध्ये नेतात. आरतीच्या हाताला लागलेलं असतं. आकाश आणि आरती डॉक्टरांकडून चेकअप आणि बँडेज करून घेतात. अमर मात्र तनूच्या रूममध्ये डॉक्टरची वाट बघत असतात. तर तनूला या अवस्थेत बघून खूप घाबरलेला असतो. आरती आणि आकाशला त्याला धीर देत असतात. आकाश, अमर डॉक्टरांकडून चेकअप आणि बँडेज करून घे, आम्ही आहोत ना इथे. अमर, नाही, डॉक्टर तनूबद्दल काही सांगत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. आरती, काही होणार नाही तिला, पण ती शुद्धीवर आल्यावर जर तुला असं बघितलं तर तिला त्रास होईल, प्लीज ऐक माझं. अमर हो नाही म्हणत डॉक्टरांकडे जातो. त्याचं चेकअप होताच तो तनूच्या रूमकडे जातो. आरती आणि आकाश तेथेच असतात. तो आशेने आरती आणि आकाशकडे बघतो. अमर, डॉक्टर आले का बाहेर? आकाश, हो आले होते. विद्याला मानसिक धक्का असल्याने ती अजून शुद्धीवर नाही आली हे सांगायला आले होते. मी विशालच्या घरी कॉल करून सांगितलं आहे. माझी आई पण तिकडे यायला निघालेली आहे. अमर, तनूबद्दल काही सांगितलं का? घाबरतच विचारतो. आरती, तनूला खूप लागलेलं आहे. तिला पुढं बोलता येत नव्हतं. तिच्या लाडक्या बहिणीला अशा अवस्थेत बघवत नाही. अमर, काय बोलले डॉक्टर? आकाश, तिच्या डोक्याला मार लागलेला आहे. तिच्या ऑपरेशनाची तयारी करत आहे. अमर हे ऐकून शॉक लागल्यासारखं उभाच राहतो. काही वेळाने तो काही पुटपुटायला चालू करतो. माझी चुकी आहे. मी तिला प्रोटेक्ट नाही केलं. मी तिला न्यायलाच पाहिजे नव्हतं. सगळी चूक माझीच आहे. अमर बोलत होता. स्वतःला दोष देत होता. तेवढ्यातच डॉक्टर येतात. अमर, आकाश आणि आरती डॉक्टरांजवळ जातात. डॉक्टर, विद्याला थोडा वेळ इमर्जन्सी रूममध्ये ठेवू. ऑब्झर्वेशनसाठी तनूच्या ऑपरेशनची तयारी झाली आहे. तिच्या घरच्यांना बोलवलं का? आरती, मी तिची मोठी बहीण आहे. डॉक्टर, नर्स तुम्हाला फॉर्म देईल, त्यावर साईन करा. आम्ही ऑपरेशन चालू करत आहोत.
डॉक्टर नर्सला काही सूचना देतात. नर्स आरतीला फॉर्म देते आणि तनूला ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्याची तयारी करत असतात. आरती फॉर्मवर साईन करण्यासाठी पेन हातात घेत असते, पण घाबरल्याने तिचे हात थरथरत असतात. आकाश तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला धीर देत असतो. ती साईन करते. थोड्या वेळातच तनूला ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यासाठी बाहेर आणतात. अमर आणि आरती तिच्या जवळ जातात. तिला बघून दोघांना खूप वाईट वाटत असतं. आरती तर रडायलाच लागते. तनूला ऑपरेशनसाठी घेऊन जातात तो प्रयत्न विद्याचे आई वडील तिथे येतात. आरतीचं लक्ष ऑपरेशन रूमकडेच असतं. ती रडत असते. तेवढ्यातच विद्याची आई तिला स्वतःकडे वळवते आणि जोरात तिच्या कानाखाली मारते. अचानक सगळं झाल्याने सगळे शॉकच होतात. विद्याची आई तिला अजून एक मारणार तेवढ्यातच विद्याचे वडील तिला अडवतात. ते दोघे विद्याच्या रूममध्ये जातात. आकाश आरतीला विचारते, तू ठीक आहेस ना? आरतीच्या डोळ्यातून घडाघडा पाणी येत असतं. ती फक्त होकारार्थी मान हलवते आणि तिथल्या एका खुर्चीवर जाऊन बसते. विशाल आणि कोमल लपत छपत पळत असतात. रोडच्या बाजूला झाडे असल्याने त्यांना सावरण्यांचा माणसांपासून लपता येत नसतं. दोघांना रोडच्या पलीकडं एका धाबा दिसतो. विशाल, आपण तिथं जाऊ. तिथं फोन असेल तर आपल्याला मदतीला कॉल करता येईल. दोघे तिकडे जायला निघतात. विशाल रोड क्रॉस करायला जाणार तेवढ्यातच कोमल त्याला मागे ओढते आणि एक झाडामागे त्याच्यासोबत लपते. त्याला काही न कळाल्याने तो बोलण्याचा प्रयत्न करतो तर ती त्याच्या ओठांवर हात ठेवते आणि शांत बसण्याचा इशारा करते. ती त्याच्या एवढ्या जवळ असते की तो तिच्यात हरवलेलाच जातो. कोमल पण त्यांच्यात हरवून जाते. थोड्या वेळाने काही आवाज आल्याने दोघे भानावर येतात. कोमलच्या लक्षात येतं की तिने त्याच्या ओठावर हात ठेवलेला आहे. ती लगेच हात खाली घेते. इकडे तिकडे बघत बोलते. ते सावकारांची माणसं तिथंच होती म्हणून दोघे धाब्यांकडे बघतात. ती माणसे तिथंच असतात. दोघे थोडा वेळ लप तिथंच लपून बसतात. कोमलला दोघे एकमेकांच्या डोळ्यात हरवलेलं आठवतं. तिची धडपड आठवते. त्याला ऐकू जाऊ नये म्हणून ती थोडं मागे सरकते. मागे एक दगडावर तिचा पाय लटकतो आणि ती पडणार असते तेवढ्यातच विशाल तिच्या कमरेत हात घालून तिला स्वतःकडे ओढतो. ती मागे पडण्याऐवजी त्याला धडकते. दोघे परत एकमेकांच्या डोळ्यात हरवतात. विशालने तिला कमरेत पकडल्याने ती त्याच्या खूप जवळ असते. दोघांच्या हृदयांची धडधड वाढते. त्यांना कारचा आवाज येतो तेव्हा ते भानावर येतात. दोघे इकडे तिकडे बघायला लागतात. विशाल, ते गेले वाटतं, आपण जाऊया. दोघे धाब्यावर जातात. विशाल तिथून पोलिसांना कॉल करतो. थोड्या वेळात काही पोलीस तिथे येतात. तो अवीला कॉल करतो. ते सगळे हॉटेलमध्ये असतात. विशाल नंतर आकाशला कॉल करतो. तो फोन उचलत नाही म्हणून बाकी सगळ्यांना कॉल करतो.
कोणीच कॉल रिसीव्ह करत नाही. तो परत आकाशला कॉल करतो. तेव्हा आकाश त्याला सगळं काही सांगतो. तनू आणि विद्याबद्दल कळताच विशाल घाबरतो. पोलिसांसोबत तो आणि कोमल बाकी ज्या हॉस्पिटलमध्ये असतात तिकडेच जायला निघतो. तनूचं ऑपरेशन चालू असताना आरती विद्याला भेटायला जाते, पण विद्याची आई तिला रूममध्ये येऊ देत नाही. विद्याचे वडील तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असतात, पण तीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नसते. आरतीला खूप रडू येत असतं. आकाश तिला हात पकडून तिला धीर देत असतो. विद्याची आई, बस झालं, तुम्ही मलाच का समजवत आहे? मी आधीच सांगितलं होतं या मुलीला घरात घेऊ नका. दहा वर्षापूर्वी माझ्या संदाचा जीव घेतला हिने आणि आता विद्याच्या जीवावर उठलेली आहे. मी आता कोणाचं ऐकणार नाही. तिला माझ्या मुलांपासून लांब राहायला सांगा. रागात ओरडत होती. आरती हे सगळं ऐकून पडत त्या रूममध्ये बाहेर पडले. आकाश तिच्या मागे जातो. विद्याचे वडील तिच्या आईला शांत करत असतात. आरतीच्या मनाला विद्याच्या आईचे बोलणे खूप लागलेले असते. ती रडत रडत हॉस्पिटलच्या गार्डनमध्ये जाते. आकाश तिच्या मागे आलेला असतो. तो तिला घट्ट मिठी मारतो तेव्हा ती अजून हुंदके देत रडायला लागते. आरती, मी नाही कोणाचा जीव घेतला, मी काहीच नाही केलं. आकाश तिला मिठी मारून शांत करण्याचा प्रयत्न करत होता. मला माहीत आहे तू काहीच केलं नाही, मला विश्वास आहे तुझ्यावर. तू शांत हो आधी. त्यांना गैरसमज झाला असेल. त्या शांत झाल्यावर आपण बोलू त्यांच्यासोबत, तिला समजावून सांगत होता. काही वेळ रडून ती शांत होते. आकाश, आता तनूजवळ जाऊन तिचं ऑपरेशन झालं असेल. तिला आणि अमरला आपली गरज आहे. दोघे ऑपरेशन थिएटरकडे जातात. विशाल आणि कोमल पण तिथेच आलेले असतात. ऑपरेशन संपताच डॉक्टर बाहेर येतात. सगळे डॉक्टर भोवती गोळा होतात. डॉक्टर बोलतात, ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं आहे, पण जोपर्यंत शुद्धीवर येत नाही तोपर्यंत ऑब्झर्वेशनमध्ये ठेवावं लागेल. अमर, डॉक्टर, ऑपरेशन सक्सेसफुल झालं मग तिला काही होणार नाही ना? घाबरतच विचारत असतो. डॉक्टर, त्यांना शुद्ध येईपर्यंत काही सांगू शकत नाही. हे ऐकून सगळे घाबरतात. दहा वर्षापूर्वीची हकीकत ऐकून विद्याच्या आईला चक्करच येते. विशाल त्यांना पकडतो आणि रूममध्ये घेऊन जातो. आरतीला खरं कळल्यावर ती रडायलाच लागते. आकाश तिच्या खांद्यावर हात ठेवून धीर देत असतो. आरती रडत रडत बोलते, मी खरंच काही नाही केलं, माझी काहीच चूक नव्हती. आकाश तिची अवस्था बघून तिला मिठी मारतो. तिच्या पाठीवरून हात फिरवत बोलतो, आकाश, तू कधीच चुकीची नव्हती. इतके वर्ष तू स्वतःला न केलेल्या चुकीची शिक्षा देत होतीस, पण आता खरं बाहेर आलं. आता तुला कोणी दोष नाही देऊ देणार.
सगळं ठीक होईल आता. आरतीला धीर देत असताना त्याला अमरचा फोन येतो. तनूची तब्येत बिघडली हे कळताच तो विशालला सांगतो. विशाल, चल मी पण येतो हॉस्पिटलमध्ये. आरती त्याला थांबवत बोलत होती. विशाल, विद्या आणि काकींना तुझी गरज आहे, तू थांब तिथे, आम्ही जातो. विशाल, पण आकाश आरती बरोबर बोलते, तू थांब, आम्ही जातो आणि फोनवरून तुला कळवतो. काकी आणि विद्याला कळू देऊ नको, नाहीतर त्यांना त्रास होईल. आकाश आणि आरती हॉस्पिटलमध्ये जातात. तनूची अवस्था बघून अमरला खूप अस्वस्थ झालेलं असतं. तिला अजून शुद्ध आलेली नसते, पण तिची तब्येत आणखीनच अजूनच बिघडते. डॉक्टर आणि नर्स तिला चेक करत असतात. परिस्थिती कंट्रोलमध्ये आणण्याचा प्रयत्न करत असतात. आकाश आणि आरती पोचतात तेव्हा अमरची अवस्था बघून अजूनच काळीजच पड काळीजच पडतं. बराच वेळ शांत बसल्यावर अमर अचानक उठतो आणि चालायला लागतो. आरती आणि आकाश तो कुठं चाललाय बघायला त्याच्या मागे जातात. तो हॉस्पिटलमधल्या गणपतीच्या मूर्तीसमोर जाऊन उभा राहतो. आकाश त्याच्या खांद्यावर हात ठेवत बोलतो, आकाश, काही होणार नाही ना तनूला? तिचा गणू तिला काही होऊ देणार नाही ना? असं समज तो फक्त आपली परीक्षा घेत आहे. अमर हे ऐकून थोडा शांत होतो. सगळे परत तनूच्या रूम बाहेर थांबतात. काही वेळाने डॉक्टर बाहेर येतात. सगळं काही आता ठीक आहे, लवकर त्या शुद्धीवर येतील. हे ऐकताच सगळ्यांचा जीव भांड्यात पडतो. आरती खुश होऊन आकाशला मिठी मारते. अमर जाऊन तनू जवळ बसतो. तिचा हात हातात घेतो आणि बोलतो, अमर, तनू बस झाला आता, उठ ना लवकर. किती परीक्षा घेणार माझी, तुझा गणू. आरती त्याच्या खांद्यावर हात ठेवून बोलत असते. उठेल ती, तिलाही वाटतं असेल लवकर उठावं. ती गणूसोबत भांडून का होईना पण उठेल. आकाश विशालला फोन करून सगळं कळवतो. विशाल घरात सगळ्यांना सांगतो. सगळे हॉस्पिटलमध्ये जाण्याची तयारी करायला लागतात. पण विशाल सगळ्यांना समजावतो, आता कुठं जाता, ती उठली की आकाश कळवतो तेव्हा जाऊ आपण. आता सगळ्यांना आरामाची सक्त गरज आहे. काहीतरी उठल्यावर मलाच बोलेल, मोठा असून सगळ्यांची काळजी नाही घेतली का? त्याने समजावल्यावर सगळे शांत बसलेले असतात. बराच तास झाले तरी तनू उठली नव्हती. आता रात्र झाली तरी ती उठलीच नाही, म्हणून सगळ्यांना टेन्शन यायला लागलं होतं. आरती आणि विशाल रूमच्या बाहेर बसलेले होते. थकलेले असल्याने दोघे तिथं बसल्या बसल्या झोपले. तनूजवळ अमर तिचा हात घट्ट पकडून बसलेला होता. त्यालाही थकलेला असल्याने तशीच झोप लागलेली होती. त्याचवेळी तनूला शुद्ध यायला लागली होती. तिच्या हातची हालचाल झाल्याने अमर जागा झाला. त्याने बघितलं तर तनूला शुद्ध यायला लागलेली होती. तो तिला आवाज देऊन उठू लागला. त्याच्या आवाजाने बाहेर बसलेले आरती आणि आकाश पण आत आले. आरती तनूजवळ गेली आणि आकाश डॉक्टरांना बोलवायला गेला.
डॉक्टरांनी तनूला चेक केलं, सगळं ठीक आहे की नाही सांगून ते गेले. आरतीने तनूला मिठी मारली. आरतीच्या डोळ्यातून अश्रू येत होते. आरती, किती घाबरवलंस आम्हाला, पुढं तिला बोलते. जात नव्हते म्हणून फक्त मिठी मारली. आरतीच्या लक्षात आलं की अमरला पण तनूसोबत खूप काही बोलायचं असेल. ती विशालला फोन करायच्या बहाण्याने बाहेर पडली. बाहेर आकाश उभा होता. तिला बघून त्याला समजलं ती बाहेर का आली. तरी तिचा मूड ठीक करण्यासाठी आकाश बोलला, बरं झालं बाहेर आली, नाहीतर मीच आवाज देऊन बाहेर बोलावलेलं असतं. आरती, का नाही, काम होतं का? न समजून विचारलं. आकाश, मला वाटलं तनू उठल्याबरोबर अमर आणि तुझी भांडणं होते. कोण? तनूसोबत बोलला बोलण्यावरून का? आरती त्याच्या दंडाला मारतो, मी एवढी वाईट आहे का? आकाश तिला जवळ घेत बोलतो, आता कसं माझी आरती परत आली. इतके दिवस ती शांत आरती चांगली वाटत नव्हती. मला तर माझी अशी हसत खेळत मस्ती करणारी आरतीच आवडते. आरती गालातच हसते आणि त्याला मिठी मारते. आकाश पण प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि बोलतो, आता सगळं ठीक होईल. तनूच्या रूममध्ये अमर खाली तोंड करून तनूला हात हातात घेऊन शांत बसलेला असतो. तनूला तो इतकं शांत बसलेला पहिल्यांदाच दिसतो. ती त्याचं लक्ष तिच्याकडे यावं म्हणून हात हलवते. अमर त्याच्या विचारातून बाहेर पडतो आणि तिला विचारतो. अमर बोलतो, काय झालं? काही हवंय का? काही त्रास होतोय का? डॉक्टरांना बोलवू का? तनू त्याच्याकडे फक्त बघत होती. अमर परत विचारतो, काय झालं सांग ना. तनू हळू आवाजात बोलते, काही नाही. तू असा शांत बसलेला मला बघवत नाही. माझा अमर नेहमी हसत खेळत असतो. तू कुठंतरी हरवलेला आहे. तिला जास्त बोलता येत नसल्याने ती अडखळत बोलत असते. तिचं बोलणं ऐकून अमरच्या डोळ्यांतून पाणी येतं. तो तिला घट्ट मिठी मारतो. अमर, I am sorry. माझ्यामुळे तू अशी, मी तुझी काळजी नाही घेऊ शकलो. I am really sorry. मला खूप भीती वाटत होती, तू मला कायमचं सोडून तर नाही ना जाणार. मनात असे वाईट विचार यायला लागले होते. तुला या अवस्थेत बघवत नाही. तिला मिठी मारून रडत त्याच्या मनातलं सगळं तिला बोलून टाकतो. तनूच्या डोळ्यात पण पाणी येतं, पण ती शांत त्याचं ऐकत असते. इतके दिवस त्याच्या मनात साठवून ठेवलेलं दुःख आणि भीती तो तिला बोलून दाखवत होता. थोड्या वेळाने तो शांत होतो. तनूचा हात हातात घेतो आणि परत सॉरी बोलतो.
तनू त्याला बोलते, असं सारखं सॉरी बोलू नको, तुझी यात काहीच चूक नाही. हा ॲक्सिडेंट होता, तुझ्यामुळे काहीच झालं नाही. मी आता ठीक आहे. माझा गणू, तू आणि बाकी सगळे माझ्यासोबत असताना मला काहीच होऊ शकणार नाही. अमर, तुला जर आज शुद्ध आली नसती तर तुझ्या गणूसोबत मी खूप भांडलो असतो. आरती, मी पण आले असते भांडायला. रूममध्ये येत बोलते. तनू दोघांचं बोलणं ऐकून स्माईल करते. आकाश पण आता येतो आणि बोलतो, आकाश, बरं झालं शुद्धीवर आलीस, नाहीतर हे दोघे खरंच गणूसोबत भांडायला गेले असते. सगळे हसतात. बरं, अजून रात्र आहे तर सगळे थोडं झोपून घ्या. तनूला पण आरामाची गरज आहे. सकाळी सगळे येतील तर तिला आराम करता येणार नाही. अमर, आपण दोघे आता बाहेर बसू, आरतीला थांबू दे तिच्याजवळ. आकाश बोलताच अमर तनूकडे बघतो. त्याला जायची इच्छा नसते, पण आकाश बरोबर बोलत असतो. तनू डोळ्यानेच इशारा करून आराम कर सांगते. आकाश आणि अमर दोघे बाहेर जातात. आरती तनूजवळ जाऊन बसते. आरती, सॉरी तनू, मी हट्ट केला तिकडं जायचा, माहीत नसताना की तिकडं रिस्क आहे. तुला काही झालं असतं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकले नसते. तनू, दीदी यात कोणाची चूक नाही. पहिलेच मनावर एक ओझं घेऊन जगते, अजून एक ओझं नको घेऊ. असं बोलताच आरती तिच्याकडे आश्चर्याने बघते. तनू स्माईल करते आणि बोलते, मला माहीत आहे सगळं. काकीचा राग. आरती, काकीचा राग आता नाही. काकांनी सगळ्यांना त्या दिवशी काय घडलं ते सांगितलेलं होतं. त्याचं टेन्शन नको घेऊ. आता झोप, सकाळी सगळे येतील. तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत बोलत असते. तनू, तू पण झोप, थकलेली दिसत आहे. सगळे. आरती, तू शुद्धीवर आली नव्हती ना, तर आम्हाला झोप कशी येईल? अमर तर घरी गेला नाही, उद्या त्याला घरी पाठवावे लागेल. आताच पाठवलं असतं पण तो काही ऐकणार नाही. तनू फक्त होकारनार्थक मान हलवते. दोघीही झोपी जातात. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.